अंबड पोलीस स्टेशन येथे भक्तिमय वातावरणात दत्तजयंती साजरी. नाशिक. दत्तजयंतीनिमित्त नाशिक शहरात विविध ठिकाणी दत्तजयंतीचे औचित्य साधून पोलीस आणि सर्वसामान्य नागरिक यांच्यामधील सुसंवाद साधण्यासाठी अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस स्टेशन येथे परिसरातील ज्येष्ठ नागरिक महिलांचे सरस्वती भजनी मंडळ यांना आमंत्रित करून भजनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी परिसरातील शेकडो नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. याप्रसंगी अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्याकडून भजनासाठी आलेल्या सरस्वती भजनी मंडळातील सर्व महिला भजनी मंडळींचा शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. याच संदर्भात सरस्वती भजनी मंडळातील महिलांना पोलीस स्टेशनमध्ये आल्यावर आपणास कसे वाटले असा प्रश्न विचारला असता त्यांनी आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे. बघा काय म्हणाल्या.
ते आपलं नाव सांगा.
माझं नाव सौ अर्चना सुभाष बागड.
आज अंबड पोलीस स्टेशन येथे आपल्याला बोलवलं होतं, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान आणि प्रसन्न वाटतं. देवाची मूर्ती अगदी प्रसन्न आणि विलोभनीय दिसत होती. आज आम्हाला इथे भजनाचा त्यांनी चान्स दिला. सगळ्यांनी अगदी शांतपणे भजन म्हणजे जेवण करत होतं, सगळ्यांनी अगदी ऐकलं आणि सगळ्यांनी म्हटलं की तुमचे भजन खूप छान झाले. सगळ्यांना आम्हाला खूप आनंद वाटला.
आज या ठिकाणी अंबड पोलिसांच्या वतीने तुमचा जो सत्कार करण्यात आला त्याबद्दल कसं वाटतंय?
सत्कार म्हटला बोला बोला.
आम्हाला एक सत्कार आम्हाला ते एक प्रकारचा एक अभिमानासारखी गोष्ट वाटली आम्हाला ती, की आज आमच्याकडे पहिल्यांदाच आम्ही इथं अंबड पोलीस स्टेशनमध्ये केलं त्याच्याबद्दल.
लेडीज
पोलिसांबद्दल लोकांमध्ये एक भीती असते, परंतु तुम्ही आज पोलीस स्टेशनला आल्यानंतर तुम्हाला असं वाटतंय का पोलीस हा आपल्यापेक्षा काही वेगळा आहे?
नाही, अजिबात.
तो पण समाजाचा एक घटक आहे आणि महिलांना या ठिकाणी जी इज्जत त्यांनी दिली त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
हो. आम्हाला त्यांनी तिथं खूप आम्हाला मान सन्मान दिला आणि आमचा आदर तिथे केलं.
म्हणजे आमच्या मनातील भीती नाहीशी झाली.
आमची भीती भीती पण नाहीशी झाली तिथे.
आणि आणि
ते आपलं नाव सांगा.
सौ रत्ना संजय येवले.
आज आपण कशासाठी आला होतात?
आम्ही दत्त जयंतीनिमित्त भजनासाठी आलेलो होतो अंबड पोलीस स्टेशनला. आमच्या भजनी मंडळाचं नाव आहे सरस्वती भजनी मंडळ. आणि पोलीस लोकांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटतो आणि भीती जी आहे ती सगळी निघून गेली.
अच्छा, पोलिसांबद्दल जी भीती.
पोलिसांच्याबद्दलची जी भीती होती ती सगळी निघाली की ते पण एक समाजाचा सदस्यच आहेत, आमच्यासारखेच आहेत. सहकार्य खूप केलं. वाटत होतं की पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर आम्हाला भजन म्हणता येईल की नाही इथून भीती होती, पण ती सगळी त्यांच्या सहकार्यातूनच निघाली आणि खूप समाधान वाटलं आम्हाला, अभिमान वाटला आणि सगळी भीती पण निघाली, खूप छान वाटलं.
आणि आम्हाला सगळ्या सुविधा करून उपलब्ध करून दिल्या.
सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या.
लाईट, स्पीकर वगैरे सगळं उपलब्ध करून दिलं.
हां, जे जे त्यांना आम्ही मागणी केली ते ते सगळे उपलब्ध करून दिले.
त्यांनी नाही.
अवघ्या 0 मिनिटात सगळं करून दिलं. त्याच्यामुळे आमचं सरस्वती महिला मंडळ त्यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
आणि आमचं हास्य क्लब पण आहे.
आमच्या हास्य क्लबचं नाव आहे उत्कर्ष हास्य क्लब.
उत्कर्ष हास्य क्लब आहे. आमच्या उत्कर्ष हास्य क्लबला भेट द्यायला यावे अशी आमची विनंती आहे.
तसेच अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी देखील आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे.
सर, आज दत्त जयंतीनिमित्त अंबड पोलीस स्टेशनला जो कार्यक्रम महाप्रसाद आणि आरतीचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता, त्याबद्दल काय सांगाल?
<clears throat> अंबड पोलीस ठाणे येथे दरवर्षी सालाबादाप्रमाणे दत्ताचं मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण दत्त जयंती साजरा करत असतो. यावर्षी थोडंसं आम्ही नागरिकांपर्यंत पोचण्याकरता की पोलीस आणि नागरिक हे समाजाचे महत्त्वाचे घटक आहेत आणि पोलीस हे जनतेकरता काम करत असतात, हे जवळून दाखवण्याकरता आजूबाजू परिसरातील विद्यार्थी तसेच काही महिला मंडळ होते, यांना एक पोलीस स्टेशनचं दर्शन व्हावं, भेट व्हावं, कामकाज कसं चालतं या हेतूने एक अध्यात्म पण आणि कायद्याचं नॉलेज या गोष्टी आम्ही त्यांना सोबत देण्याकरता इथं आमंत्रित केलं होतं. त्यामध्ये विशेषतः एक सरस्वती भजनी मंडळ होतं, त्यांची महिला आल्या होत्या, त्यांनी काही दत्तांचे भजनं वगैरे सादर केलं, त्याच्यामुळे प्रसन्न वाटलं. त्यांनी देखील पोलीस स्टेशनला सगळा परिसर पाहिला, काही विद्यार्थी आले होते, त्यांनी देखील परिसर पाहिला आणि याची आम्ही रीतसर परमिशन घेऊन आम्ही तो उत्सव साजरा केला आहे. याच्यातनं पोलीस आणि नागरिकांमध्ये एक चांगला संवाद राहावा आणि जे काही आजूबाजू काही परिसरामध्ये गुन्हे घडत असतात, नागरिकांनी निसंकोचपणे निर्भयपणे पोलिसांपर्यंत यावं आणि सांगावं, याच्याकरता हा एक उपक्रम होता. तर अतिशय आनंदाने आणि उत्साहाने हा दत्त जयंतीचा कार्यक्रम साजरा झाला. यावेळेस नागरिकांना आम्ही मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या देखील आपण समस्या आणि त्यांच्या काय अपेक्षा पोलिसांकडनं ते आम्ही ऐकून घेतलं, तर त्या पद्धतीने आपण योग्य ती कारवाई करत आहोत.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.